अहमदनगरमध्ये सुद्धा दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले. कोल्हार घोटी राजमार्गावर रास्ता रोको करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील चिखली गावात झालेल्या आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते. दुधाला किमान 40 रुपये दर मिळावा अशी त्यांची मागणी आहे. 40 रुपये दर अपेक्षित असताना 22 ते 25 रुपयाचाच दर मिळतोय. हा सरकारनं टाकलेला दरोडा आहे असा आरोप शेतकऱ्यांनी केला. मागण्या मान्य झाल्या नाही तर सर्व सरकारी कार्यालयांसह मंत्रालयात शेण टाकत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलाय.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गोळविले साहेब.
एकीकडे शेतकरी दुधाला भाव मागतोय, दुधाच्या भावासाठी रस्त्यावरती उतरतोय, दुसरीकडे शेतकरी नुसती दुसरीकडे सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत फक्त दूध पावडरच नाही तर दुधाचे जे काही उत्पादन आहेत, पनीर आहे, तूप आहे, खवा आहे, हे सगळे उत्पन्न सरकार बाहेरनं मागवतंय आणि इथल्या दुधाचे भाव जाणीवपूर्वक पाडले जात आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
आता हे रास्ता रोको आंदोलन राज्यभर करतायत शेतकरी. पुढच्या टप्प्यात शेतकरी सरकारी कार्यालयांवर येतील, त्या कार्यालयांमध्ये आणून शेणाचे टेलर होतील आणि अधिकाऱ्यांना सांगतील की शेणात राबायला लागल्यावरती काय हाल होत असतील याचा विचार करा जेव्हा तुम्हाला शेणावरनं चालायला लागतंय. प्रत्येक अधिकाऱ्याला शेण तुडून ऑफिसमध्ये जायला लावू. अधिकाऱ्यालाच नाही तर हे जे मंत्रालयात बसलेत त्या सगळ्या सत्ताधारी असोत, विरोधक असोत, तुम्ही बघत असाल कुणीच बोलत नाही, या सगळ्यांना हा इशारा आहे यातनं की तुम्हाला सगळ्यांना आम्ही शेण तुडवायला लावू, कारण की तुम्हाला ते शेतकरी माय भगिनीचे चारा काढतानाचे कापले जाणारी बोटं, त्याचं जमिनीवर सांडणारं रक्त, दूध काढतानाचे शेतकऱ्यांच्या लेकरांच्या शाळेतल्या लेकरांच्या बोटांना पडणारे गट्टे काय असतात याची जाणीव नाहीये. त्यामुळे हे आंदोलन तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत सरकार ऊसाप्रमाणे दुधाला MSP ठरवून देत नाही.
Zee 24 Taas.